ठाणे महापालिका क्षेत्रातील वाहतूक कोंडीसाठी ओळखल्या जाणाऱ्या घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेल्या सेवा रस्ते विलिनीकरणाच्या कामाला आता स्थानिक नागरिकांसह आमदार संजय केळकर यांनी तीव्र विरोध दर्शवलाय. केळकर यांनी हा रस्ता जोडणीचा निर्णय अयोग्य असल्याचा आरोप करत थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिले. ठाण्यातील घोडबंदर रस्त्यावर मागील काही वर्षांपासून मेट्रोचं काम सुरू आहे. त्यामुळे वाहतूक कोंडीचा सामना नागरिकांना करावा लागतोय. रस्ता विलिनीकरणामुळे येथील कोंडी फुटणार असल्याचा दावा केला जात होता. त्यानुसार कापूरबावडी ते गायमुखपर्यंत दोन्ही बाजूचे सेवा रस्ते हे मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचं काम हाती घेण्यात आले. परंतु हे रस्ता विलिनीकरणाचं काम अयोग्य असल्याची भूमिका स्थानिकांनी घेतली आहे. संजय केळकर यांनी देखील रस्ता जोडणी अयोग्य असल्याचा दावा केलाय. याबाबत मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं असून भेटीसाठी त्यांच्याकडे वेळ मागितली असल्याची माहिती केळकर यांनी दिली आहे. घोडबंदर रस्त्याचं रुंदीकरण सुरू आहे. तिथे सेवा रस्ता हा असलाच पाहिजे अशी सर्व घोडबंदरवासियांची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. विधानसभेला मोठ्या मताधिक्यानं नागरिकांनी भाजपला निवडून दिलं. गेल्या 40 वर्षात असं निवडून कोणी आलं नाही. लोकांना विकास हवा आहे. लोक विकासाच्या पाठीशी उभं राहतात असं स्पष्ट मत केळकर यांनी व्यक्त केलं.